नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कसा संदर्भात आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आपल्या चॅनलवर. तर आज आहे नवरात्रामधील दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी दिवशीचा हा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर बघा, अशी छान अशी पूजा माझी झालेली आहे. दुसरी माळ देखील घातलेली आहे, तर ती मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर बघा, हा आमच्या देवघरातील केलेली पूजा कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तर हा अशा प्रकारे आपण घट बसवलेला आहे. मागे तुळजाभवानीचा फोटो आहे आणि समोर आपण घट बसवलेला आहे. घटावरनं पहिल्यांदा खायच्या पानांची माळ आणि दुसऱ्यांदा आपण गुलाबी फुलांची माळ घातलेली आहे. तर ती माळ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. तर हे आहे आपलं घरातील मंदिर आणि असं आपण घट बसवलेला आहे. छानपैकी दिसत आहे. इथं परडी आहे, माळ परडी आहे आपली तुळजापूरची. आणि हे बघा, अशी छान अशी पूजा आता झालेली आहे. तर तू देवीला देखील ही माळ घातलेली आहे मी बघा. आणि हा आपला घट आहे. तर आता उद्या तिसरा दिवस आहे, त्यावेळेसचा देखील व्हिडिओ आपण ॲड करू किंवा नाही झाला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आता छान असे अंकुर आलेले आहेत आणि आपला घट चांगला येत आहे. तर बघा, इथं तुळजाभवानीची छोटी मूर्ती आहे, गणपती बाप्पा आहेत, श्रीकृष्ण आहे, नंतर अन्नपूर्णा देवी आहे, स्वामी आहेत आणि नंतर न पांडुरंग रुक्मिणी आहेत. तर बघा, असं छान असं आमचं छोटंसं मंदिर आहे. याच्यामध्ये आपण पूजा केलेली आहे आणि इकडं माळ परडी आहे, इकडं आपलं बाण आहे आणि ही परडी आहे. तर बघा, असे छान असं पूजा झालेली आहे. आता दिवा वगैरे अगरबत्ती केलेली आहे आणि आता व्हिडिओला शूट घेतलेला आहे. तर बघा, हे असं छानपैकी आपली पूजा झालेली आहे. नवरात्रामध्ये अशी छान अशी पूजा आपण करत असतो. तर नवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आपले शेवटपर्यंत पाहत चला, सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर बघा, इथं मी छान असा छोटासा रील्स बनवलेली आहे. रील्सला आवाज नाही, पण आपल्याला ती रील मी तुम्हाला शेअर करतो, कारण कॉपीराईटचा इश्यू येऊ शकतो म्हणून मी आवाज काढून टाकलेला आहे. तर ते सर्वांनी दर्शन घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.